आजच्या या परिसंवादासाठी विचारपीठावर असणारे आणि समोर असणारे सगळेच मान्यवर, खरं म्हणजे मला याला वेळ झाला कारण नळस्टॉपला ट्रॅफिक होतं आणि नंतर त्या ट्रॅफिकचं कारण कळालं. मध्ये एक राज्यमाता उभी होती, <laughs> त्यामुळे मला यायला उशीर झाला. खरं म्हणजे आजच्या या सगळ्या परिसंवादामध्ये मी थोडासा ऑड आहे असं मला वाटतंय की हे दोन अकॅडमिशियन्स प्राध्यापक, त्यांची भाषणं ऐकून मी थक्क झालेलो आहे. आता या प्राध्यापकांनंतर आपण मांडणी करायची ही खरं म्हणजे फार अवघड गोष्ट आहे. पण मी असं म्हटलं की अकॅडमिक मांडणीपेक्षा सुद्धा आपण साधारणपणे समकालीन संदर्भात जास्त बोलणं आवश्यक आहे. काय घडतंय, काय घडलं पाहिजे, काय घडायला हवं, अशा सगळ्या अंगांनी बोलणं आवश्यक आहे. पण हे खूप चांगलं झालं की चैत्रा रेडकरांनी एकूणच सगळी मॉडेल, सगळे फॉर्म्स, त्याची व्याख्या हे सगळं नीट सांगितल्यामुळे मला ते काम आता करण्याची आवश्यकता नाही आहे. सुरेंद्र जोंधळे यांनी सुद्धा फार चांगला विषय मांडला त्या अर्थानं. मला एक गोष्ट मुद्दाम नमूद केली पाहिजे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा तुम्ही सगळे जे काही समोर आहात तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, कारण लोकसभा निवडणूक तुम्ही हातात घेतली होती, आपण हातात घेतली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष जिंकले, पण निवडणूक हातात मात्र सर्वसामान्य माणसांनी घेतली होती, लोकांनी घेतली होती. कारण लोकांना हे कळालेलं आहे की नक्की राजकारणाचा अर्थ काय आहे. आतापर्यंत काय होतं की I am apolitical, म्हणजे काहीतरी मी फार सज्जन आहे. मला आठवतं पूर्वी ऑर्कुट होतं, Facebookच्या पूर्वी. मग इतिहास एवढा बदलतो की आता ऑर्कुट आठवत पण नाही, पण ऑर्कुट होतं. त्या ऑर्कुटवर प्रोफाईल असायचं, स्मोकिंग, ड्रिंकिंग आणि पॉलिटिकल लाईन. तर नॉर्मली लोक smoking no, drinking no, political line apolitical. आपण अराजकीय आहोत अशा प्रकारची भूमिका मांडायला लोकांना फार आवडतं. मी तुम्हाला मजा सांगतो, म्हणजे जोंधळे सरांनी जो उल्लेख केला शेवटी त्यांनाच मी सुरुवात करतो. मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये माझं एक व्याख्यान होतं, त्या व्याख्यानाला मी गेलो आणि सगळी मुलं मुली बसलेली होती. तर मी एका मुलीला विचारलं की तुझी राजकीय भूमिका काय आहे? म्हणजे सर शी. हे मला कळेना की मी असं काय विचारलं म्हणजे बाबा. म्हणजे तू ऐकलंस का? मी तुला पुन्हा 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 विचारतो प्रश्न, तुझी पॉलिटिकल लाईन, तुझी राजकीय भूमिका कुठली? ते म्हणजे sir no, I am apolitical. मी तिला म्हटलं तुला मित्र आहे, बॉयफ्रेंड आहे? ते म्हणे हो आहे. म्हटलं मग बॉयफ्रेंड सोबत कुठे जातेस फिरायला? तो म्हणे काही सर काय विचारताय. म्हटलं कुठे जातेस पण? तर म्हणे कधी पानशेत, कधी काय कामशेत, सिंहगड रोड वगैरे इकडे आम्ही जातो फिरायला. म्हटलं हे राजकारण आहे.
तर हे राजकारण कसं काय? म्हटलं साधी गोष्ट अशी आहे की मुळामध्ये या देशामध्ये कुठल्याही मुलासोबत तू फिरायला जाऊ शकतेस ही मोकळीक आहे. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट तू किती लांब जायचं हे ठरवतं पेट्रोलचे भाव, आणि पेट्रोलचे भाव ठरवतं राजकारण. सो एव्हरीथिंग is politics, प्रत्येक गोष्ट हे राजकारण आहे. हे लक्षात घेत ही निवडणूक ज्या प्रकारे लोकसभा निवडणूक लोकांनी हातात घेतली, आणि याचा सगळ्यात मोठा पुरावा काय असेल? सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे कोल्हापूरमध्ये बिगर संसदीय राजकारण करणाऱ्या लोकांनी राहुल गांधींना दिवसभर खिळवून ठेवलं आणि राहुल गांधींना झकत यावं लागलं. राहुल गांधींना संविधान सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने कोल्हापूरमध्ये एक दिवस की माझा कुठलाही पक्षीय कार्यक्रम असणार नाही, मी केवळ चळवळीतल्या कार्यकर्त्यांना भेटणार आहे, बोलणार आहे, असं म्हणून एक दिवस राखून ठेवावा लागला. हे बिगर संसदीय चळवळीचं राजकारणाचं आणि तुमचं आणि माझं यश. आणि मला असं वाटतं, एक लक्षात घ्या, हे मुळात ही सुरुवात होते गांधींपासून. आता काय झालं माहितीये का, म्हणजे बिपिन चंद्र नावाचे इतिहास संशोधक असं म्हणतात की मुघल किंवा हे सगळे जे लोक आहेत यांच्या सगळ्या गोष्टींचा आयाम हा धार्मिक नव्हता, तर प्रामुख्याने दोन गोष्टी होत्या, पॉवर अँड प्लंडर. मला असं वाटतं आजच्या राजकीय पक्षांचा उद्योग हाच आहे, पॉवर अँड प्लंडर, सत्ता मिळवणे आणि लूट करणे. मी हातकणंगल्यामध्ये मी गेलो लोकसभा निवडणुकीमध्ये आणि लोकांशी बोलत होतो, तर मला लोकांनी आकडा सांगितला की एवढे पैसे या उमेदवाराला वरून आलेले आहेत. ती जी रक्कम आहे, एवढे पैसे उमेदवाराला वरून येतात कसे? याचा अर्थ काय की हे लोक लूट करतात आणि मग नंतर सत्तेमध्ये येतात. पॉवर अँड प्लंडर हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की निवडणुका हा राजकारणाचा एक भाग आहे, राजकारण हे त्यापेक्षा खूप व्यापक आहे आणि खूप मोठं आहे. आपल्याकडे काय झालं की निवडणूक जिंकणे, निवडणूक लढवणे म्हणजे राजकारण, हे सगळं झालं. महात्मा गांधींचं वैशिष्ट्य असं, मी मागे मी गंमत सांगितली होती की मी जेव्हा बीएससी ॲग्रिकल्चर केलं तर मला बीएससी ॲग्री करताना गांधींचे शेतीविषयक प्रयोग अभ्यासाला होते. त्यानंतर मी पॉलिटिकल सायन्समध्ये एम ए केलं, मला पॉलिटिकल थिंकर गांधी अभ्यासाला होते. त्याच्यानंतर मी जर्नलिझम केलं, मास्टर्स इन मास कम्युनिकेशन, मला पत्रकार गांधी अभ्यासाला होते. त्याच कालावधीमध्ये माझा भाऊ एम बी बी एस करत होता, एम डी करत होता, त्याला गांधींचे आरोग्याचे प्रयोग अभ्यासाला होते. आणि माझा एक मित्र मॅनेजमेंट एम बी ए करत होता, त्याला व्यवस्थापन गुरु गांधी अभ्यासाला होते. माझी बहीण एम एड करत होती, तिला शिक्षण तज्ज्ञ गांधी अभ्यासाला होते. कुठेही जा गांधी आडवा येतो. याचं कारण असं की गांधींना राजकारणाचा खरा अर्थ आणि परिप्रेक्ष्य कळालेलं होतं की this is politics boss. Vinoba Bhave जे करतायत ते पण राजकारण आहे, उरळी कांचनमध्ये जो आश्रम आहे ते पण राजकारण आहे, हे सगळं म्हणजे राजकारण आहे. नई तालीम म्हणजे राजकारण आहे, शेतीचे प्रयोग म्हणजे राजकारण आहे, खादी विणणं म्हणजे राजकारण आहे. This is politics. हे राजकारणाचा आयाम आहे ना, हा आयाम कळणारे फार कमी लोक आपल्याकडे आहेत. मला दिसतात एक म्हणजे शरद पवार. मला कळालं नाही की मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या अध्यक्षपदाची निवडणूक पवारांनी का लढवली.
मी त्यांना विचारलं, म्हटलं बरं चाललंय तुमचं, मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवली. अरे, कारण मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाची निवडणूक आणि मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय हे राजकारण आहे हे पवारांना कळतं. साहित्य संमेलनाचं उद्घाटन आपणच केलं पाहिजे अशी त्यांची इच्छा असते. नाट्य संमेलनाचा किमान समारोप आपल्या हस्ते झाला पाहिजे. पुस्तक प्रकाशन करण्यासाठी पुस्तक प्रकाशन करण्यासाठी तर ते असे उत्सुक असतात. मी मला आठवतं, मी पुस्तक घेऊन गेलो त्यांच्याकडे, माझं आम्ही भारताचे लोक, एक ड्राफ्ट लिहिला होता आणि सहज म्हटलं तुम्ही वाचा, कारण हा सगळा पट मी लिहिला आहे. बस, केव्हा कार्यक्रम आहे म्हटले, पण तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाशन करायचं नव्हतंच म्हणजे, पण ते म्हटले नाही. मग त्यांनी लगेच पी एला बोलावलं, कुठली तारीख, ठीक आहे म्हणजे चार ऑगस्ट. याचं कारण का, पुस्तक प्रकाशन हे राजकारण आहे, बीसीसीआय हे राजकारण आहे, कुस्ती महासंघ हे राजकारण आहे, व्ही एस I Vasantdada sugar हे राजकारण आहे, हे पवारांना कळतं. मला कोणीतरी म्हटलं की शरद पवार आणि अजित पवारांमध्ये फरक काय? आता मी संपादक असल्यामुळे मी फार काळ मागे जाऊ शकत नाही, त्यामुळे वर्तमानात बोलूया की शरद पवार आणि अजित पवारांमध्ये फरक काय. मी म्हटलं शरद पवार आणि अजित पवारांमध्ये मुख्य फरक जो आहे तो असा की अजित पवारांना शरद पवारांच्या निवडणुकीच्या राजकारणाचं स्केलेटन कळलेलं आहे, पण शरद पवारांच्या राजकारणाचा आत्मा त्यांना कळलेला नाही. निवडणुकीचं राजकारणाचं स्केलेटन कळलंय. म्हणजे शरद, एक लक्षात घ्या, तुम्ही जर आता बघितलं विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार ज्या प्रत्येक जागेवर काम करतायत, तुम्ही जर बघितलं लोकसभा निवडणुकीमध्ये खरं म्हणजे सर्वाधिक चेहरा कोणाचा होता? उद्धव ठाकरेंचा होता. उद्धव ठाकरेंचं मास फॉलोईंग अक्षरशः विलक्षण होतं. बरं, महाविकास आघाडीनं सुद्धा उद्धव ठाकरेंचं मोठेपण मान्य केलेलं होतं. शेवटचं भाषण हे उद्धव ठाकरे करायचे, शरद पवार करत नसत, कारण उद्धव ठाकरेंना महत्व आहे माहिती होतं शरद पवारांना सुद्धा. तरीही शरद पवार शरद पवारांना अधिक जागा मिळाल्या आणि उद्धव ठाकरेंना एवढ्या कमी जागा का मिळाल्या? तर उद्धव ठाकरे त्यावर म्हटले असं की पारिजात जरी फुलला शेजारी, काय फार पारिजात फुलवला माझ्या अंगाने, फुले का पडती शेजारी? तर तुम्ही पारिजात फुलवला पण सगळी फुलं शेजारी पडली, पण ते शेजारी का पडली? याचं कारण असं आहे की निवडणुकीच्या राजकारणाचं एक जे नीट आकलन असतं जे शरद पवारांना आहे. प्रत्येक ठिकाणी उमेदवार कुठला उभा करायचा, म्हणजे सांगलीत जायचं आणि चंद्रहार पाटील अशी घोषणा करायची, याला राजकारण म्हणत नाहीत. So Sharad Pawar knows that. आणि म्हणून शरद पवारांनी ते निवडणुकांचं राजकारण जे आहे तेही नीटपणे केलं, पण मी म्हटल्याप्रमाणे त्या त्या स्केलेटनच्या मध्ये असणारा जो इसेन्स आहे, जो आत्मा आहे राजकारणाचा, तो नीटपणे शरद पवारांना कळाला. मला असं वाटतं हा जो आत्मा आहे ना, हा आत्मा हा आहे बिगर संसदीय चळवळी, सर्वसामान्य माणसाचं राजकारण, अगदी सामान्य ज्याच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये अशा माणसाचं राजकारण, त्याचे प्रश्न, हा जो मुद्दा असतो, मला असं वाटतं की हे कळलं महात्मा गांधी. मला आणखी कोणीतरी विचारलं की एखादं असं उदाहरण सांगा. म्हटलं गांधी आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा एक वाद बघितला की मला शरद पवार आणि अजित पवार यांच्यातला संघर्ष पुढे लक्षात येतो. म्हणजे कसं काय म्हटलं, नेताजी सुभाष सॉरी हा नेताजी सुभाष नेताजी सुभाषचंद्र बोस असं म्हणाले गांधींना की आपण असं करूया, इंग्रज जरा गुंतलेले आहेत आपल्या कामामध्ये दुसऱ्या महायुद्धामध्ये, तर आपण जरा इटलीसोबत जाऊ, जपानसोबत जाऊ आणि स्वातंत्र्य मिळवू. बरोबर आहे. गांधींचा मुद्दा असा होता की दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी, काहीही झालं तरी आपण फॅसिस्टांसोबत जायचं नाही. बघा तो आणि संबंध आता कसा आहे बघा, काही झालं तरी फॅसिस्टांसोबत जायचं नाही, इटलीसोबत आपण जायचं नाही, जर्मनीसोबत आपण जायचं नाही, जपानसोबत आपण जायचं नाही. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, गांधी खाजगीत एका ठिकाणी असं म्हणतात की मला वाऱ्याचा अंदाज आलेला आहे, शेवटी जिंकणार इंग्लंडच आहे. हे दोन्ही तुम्हाला कळावं लागतं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पुढे काय झालं, नेताजी सुभाषचंद्र बोसांनी आझाद हिंद सेना त्यांची होतीच, आझाद हिंद सरकार पण स्थापन केलं. एक लक्षात घ्या, आझाद हिंद सरकार म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोसांनी आझाद हिंद सरकार स्थापन केलं, आझाद हिंद सरकारचे पंतप्रधान म्हणून त्यांनी स्वतःची घोषणा केली. That was government in exile. पण तुम्ही लक्षात घ्या, आणि त्यांनी जपानच्या मदतीनं पहिलं आक्रमण केलं कोणावर? अंदमानवर. अंदमानवर आक्रमण केलं आणि अंदमान स्वतंत्र पण करून टाकलं. अंदमान स्वतंत्र केलं आणि अंदमान स्वतंत्र झालाय अशी घोषणा केली. इतिहास सांगतो, त्या दोन वर्षांमध्ये जपान्यांनी अंदमानवर जेवढे अत्याचार केले तेवढे अत्याचार इंग्रजांनी शंभर वर्षात केले नव्हते. महात्मा गांधींना मी म्हटल्याप्रमाणे हा राजकारणाचा जो पट आहे ना, स्केलेटन पण कळलं पाहिजे आणि इसेन्स पण कळला पाहिजे, हा मला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा वाटतो. आणि मला असं वाटतं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संसदीय राजकारणाच्या अनुषंगाने विचार करताना, बिगर संसदीय राजकारणाबद्दल बोलत असताना एक आपण कायम लक्षात घेतलं पाहिजे की शेवटी सर्वसामान्य माणूस हा या देशाचा केंद्रबिंदू आहे. अशी व्यवस्था तुम्हाला पुढे न्यायची असेल तर सर्वसामान्य माणसांनी या सगळ्याबद्दल सजग होणं फार आवश्यक आहे. तुम्हाला मजा सांगतो, म्हणजे मध्यंतरी एका काँग्रेसच्या नेत्यांनी माझं व्याख्यान ठेवलं होतं. माझं व्याख्यान झालं आणि व्याख्यान झाल्यावर ते मला म्हटले, आवटे साहेब तुम्ही आमचेच आहात, इतके दिवस आम्हाला कसं कळलं नाही? म्हटलं काय, सत्तेमध्ये असताना तुम्हाला काहीच कळत नाही, सत्ता गेल्यावर तुम्हाला कळतं की आपले कोण आणि परके कोण. ही सत्ता जाणं फार आवश्यक होतं बरं का. ही सत्ता गेल्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये राजकारणाची प्रक्रिया आलेली आहे आणि सर्वसामान्य माणसांशी बोलावं हे यांना पटलेलं आहे. सर्वसामान्य माणूस किती महत्वाचा आहे हे तोपर्यंत भानच नव्हतं. तोपर्यंत यांचं पण पॉवर अँड प्लंडर हे सुरू होतं. गांधी समजून घ्यावा असं एक मंत्री फोन करतोय असं कधी वाटलं असेल का?
आता मात्र अशी अवस्था असते की बिचारे सगळे माजी मुख्यमंत्र्यांपासून माजी सगळे थोर लोक पुढे डायरी घेऊन बसलेले, जर आम्हाला गांधी समजावून सांगा, आम्हाला नेहरू समजावून सांगा, आम्हाला आंबेडकर समजावून सांगा. हे जे आहे मला असं वाटतं की हे खूप महत्त्वाचं आहे, कारण सर्वसामान्य माणसांच्या हातामध्ये सत्ता येण्यासाठी फार आवश्यक होतं. तुम्ही गंमत बघा, मुळामध्ये दोन हजार चौदामध्ये जे सत्तांतर झालं ते सत्तांतर झालं बिगर संसदीय राजकारणाच्या चळवळीमुळेच. आणि दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही चमत्कार घडला तोही घडला बिगर संसदीय चळवळींमुळेच. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा सत्तांतर झालं त्यापूर्वी अण्णा हजारेंचं आंदोलन झालं. मी अण्णा हजारेंना अजून कळलेलं नाही की आपण नक्की काय केलं. ते Facebookवर कोणीतरी परवा मी बघितलं की स्टेटस ठेवतो एकासाठी, हसतो दुसरा, लव करतो तिसराच आणि रुसतो चौथाच. तसं आपण का केलं आंदोलन हे काय अण्णा हजारेंना अजून कळलेलं नाहीये. पण अण्णा हजारेंनी आंदोलन केलं तो काळ बघा, एक लक्षात घ्या, म्हणजे ते या अर्थानं बिगर संसदीय चळवळींचं राजकारण उभं केलं, त्याचा नक्की फायदा कोणाला होणार आहे हे माहिती होतं. पण ते केलं गेलं. ते केल्यानंतर जे काही झालं ते आपण बघितलं. पण त्याच्यानंतर एक लक्षात घ्या, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक मी अत्यंत व्यवस्थितपणे कव्हर केली. माझ्या लक्षात आलं की या लोकसभा निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांनी निवडणूक लढवली नाही, सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली. काही झालं तर हे चालणार नाही. आत्तापर्यंत कुठल्याही देशातल्या एवढ्या एकोणीसशे बावन्न पासून ते आत्तापर्यंत एकाही निवडणुकीचं नॅरेटिव्ह संविधान नव्हतं. अरे साधी गोष्ट आहे आपल्याकडे, मैतीला जातो, बारशाला जातो, पाठीवर हात ठेवतो, पैसे वाटतो, आला निवडून. इतकं साधं सूत्र असताना सुद्धा संविधानाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाणं दोन हजार चोवीसची लोकसभा ही क्रांतिकारक घटना होती. सर्वसामान्य माणसांचे प्रश्न, महागाईचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या प्रश्नांच्या अनुषंगानं निवडणूक लढवली जाणं हे मला फार महत्त्वाचं वाटतं. आणि ही निवडणूक लढवली गेली या पातळीवर याचं कारणच असं आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्य माणसांनी बिगर संसदीय चळवळीचं राजकारण केलं, सर्वसामान्य माणसांनी सजगपणे राजकीय भूमिका घेतली, हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणून मला अत्यंत मी अत्यंत आशावादी आहे. सर्वसामान्य माणूस, एक लक्षात घ्या, सर्वसामान्य माणसाची फसवणूक तुम्ही करू शकता, पण फार काळ फसवणूक करू शकत नाही. सर्वसामान्य माणूस अत्यंत सजग आणि सावध असतो. आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये मी असं बघितलं, तुम्ही कल्पना करा, म्हणजे अहो त्या त्या गावांमध्ये त्या त्या भागांमध्ये सरंजामी लोक एवढे प्रचंड असतात की त्यांना विरोध करणं सोपं नसतं. म्हणजे तुम्ही मोदींना म्हणू शकता की मोदी तुम्ही चुकलात, पण गावातल्या पुढाऱ्याला म्हणणं अवघड असतं. मला आठवतं, मी लोकसभा निवडणुकीच्या काळात सोलापुरात माझं व्याख्यान होतं, मी निघालो होतो आणि मध्येच आमच्या चालकाला जरा तो म्हटला सर चहा पितो, मला झोप लागली आहे, पहाटेची वेळ होती, चहा प्यायला थांबलो. तेवढ्यात एक जण कुणीतरी आला, सर म्हणे सेल्फी काढतो मी, तुमचं कारण राजकारण बघतो वगैरे. तो आला, सेल्फी वगैरे झालं. मग म्हटलं तुम्ही काय करता? तर म्हणे मी सरपंच आहे. आणि कुठला? म्हणजे तरडगावचा सरपंच आहे. बरं का, तरडगावचा सरपंच आहे. म्हणजे ते काय म्हणे माझं पोस्टर आहे. ते पोस्टर बघितलं, सरपंच आणि स्वागत वगैरे, गावात स्वागत, आणि बबनदादा शिंदेचा फोटो. मी त्याला म्हटलं मग तुमची भूमिका काय? तुतारी.
म्हटलं ते बबनदादा शिंदेचा फोटो आहे, तुतारी. आम्ही दादांना सांगितलं स्पष्ट, तुम्ही काय करायचं ते करा, आमचं ठरलंय. मी त्या परिसरातला आहे, त्या भागामध्ये हे म्हणणं त्या तुमच्या दादांना किंवा तुमच्या बापूंना किंवा तात्यांना हे अजिबात सोपं नव्हतं. सर्वसामान्य माणसामध्ये हे बळ आलं आणि हे बळ येण्यासाठी एक लक्षात घ्या, म्हणजे आपण कायमच म्हणत असतो की आपण काय केलं, आपण काय केलं, पण संविधानाच्या अनुषंगानं संविधानाच्या संदर्भामध्ये संसद बिगर संसदीय चळवळी ज्या काही आपण काम करत आहोत आत्तापर्यंत त्याचं ते यश होतं. म्हणून लोकांनी ही भूमिका थेटपणे घेतली. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राजकीय भूमिका घेतली. मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसाचं तेज काय असतं, सर्वसामान्य माणूस किती महत्त्वाचा असतो, हे या निवडणुकीने अधोरेखित केलेलंच आहे.